कवठेगुलंद येथे किरकोळ कारणावरून चिकन विक्रेत्यावर हल्ला, वैभव जगताप यास 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. कवठेगुलंद माळबाग येथील चिकन विक्रेता निसार मनसूर कोल्हापुरे याच्यावर हल्ला केल्याप्रकरणी वैभव मनोहर जगताप राहणार कवठेगुलंद याला पोलिसांनी ताब्यात घेऊन मंगळवारी 25 जून रोजी जयसिंगपूर न्यायालयासमोर हजर केला असता त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
कवठेगुलंद माळभाग येथे 24 जून सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जनता चिकन शॉपबाहेर संशयित आरोपी वैभव जगताप यांनी धारदार हत्याराने निसार कोल्हापुरे याच्यावर वार केले. हल्ल्याच्या वेळी निसार कोल्हापुरे हा गंभीर जखमी झाला. हा हल्ला क्रिकेट खेळावरून झालेल्या वादातून राग मनात धरून झाल्याचे या फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी वैभव जगताप याला कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेऊन जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता 14 दिवसांची न्यायालयीन कस्टडी न्यायालयाने सुनावली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.